माण तालुक्यातील म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका अल्पवयीन मुलीची प्रसूती होऊन तिने अर्भकाला जन्म दिला. त्यानंतर बलात्काराची घटना उघड झाली. वर्गमित्राने तिच्यावर अत्याचार केल्याची बाब उघड झाल्यानंतर त्याला अटक करण्यात आली. त्या 16 वर्षीय मुलीच्या गर्भारपणाच्या 8व्या महिन्यात प्रसूती झाली. नितीन धनाजी ढेरे, राहणार बनगरवाडी असे आरोपीचे नाव आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऑगस्ट 2024 पासून आज अखेर माण तालुक्यातील देवापूर व दिघंची, तालुका आटपाडी येथील लॉजवर नेऊन अल्पवयीन मुलीचा वर्गमित्र नितीन धनाजी ढेरे, राहणार बनगरवाडी याने मुलगी अल्पवयीन आहे हे माहीत असूनसुद्धा त्याने बरोबर तिच्याशी मैत्रीचे नाते निर्माण करून आपण फिरायला जाऊ असे सांगून वारंवार दिघंची येथील लॉजवर जाऊन सांगून जबरदस्तीने तसेच कॉलेजमध्ये बदनामी करण्याची धमकी देऊन अल्पवयीन मुलीच्या इच्छेविरुद्ध वारंवार शारीरिक संबंध ठेवून त्या अल्पवयीन मुलीला गरोदर केले. नुकत्याच त्या मुलीने बाळाला जन्म दिला आहे अशी तक्रार पीडित अल्पवयीन मुलीने दिली. सदर घटनेची दखल घेऊन म्हसवड पोलिसांनी आरोपी नितीन ढेरे यास अटक करून सत्र न्यायालय वडूज येथे पोलीस रिमांड करीत हजर केले असता माननीय न्यायालयाने 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. अधिक तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे हे करीत आहेत.